जय आदिवासी. भूक लागली आहे? उन्हामुळे कंटाळा आलाय? जोरात जय आदिवासी, जय आदिवासी. मस्त. बारावीला ज्या मुली गेल्यात सगळ्यांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक अशा ऑल the best. आणि आपण आता आपल्या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. खरंच मला खूप खूप आनंद होतोय. खूप दिवसांनी असा क्वालिटी कार्यक्रम मला अटेंड करायला मिळतोय आणि त्याच्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा संजू भाऊ, संतोष भाऊचं मी खूप खूप अभिनंदन आणि आभार मानते. आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे आणि आदिवासी समाजाची कुलस्वामिनी आई वरसुबाई, दुर्गादेवी आणि ज्यांच्यामुळे ज्यांनी समाजाच्या अवहेलना सहन केल्या, ज्यांनी खूप त्रास सहन करून स्त्री शिक्षणाची मूर्तमेढ उभारली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई जो सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वंदन स्मृतीला मी चरण स्पर्श करून या ठिकाणी माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. खरं तर जेव्हा परमेश्वरानं एक सृष्टी बनवली, ब्रह्मदेवाने ही सृष्टी बनवली आणि त्यांनी बरेच प्राणी बन बनवले. गाढव बनवलं, माकड बनवलं, कुत्रा बनवला, बैल बनवले आणि असं सगळं करत असताना सगळे ते प्राणी बनवून झाल्यानंतर त्याला वाटलं, अरे काहीतरी राहतंय, हे काय, हे गाढव कसं किंकाळतंय, हा कुत्रा काय ओरडतोय आणि माझ्याकडनं काहीतरी एक चांगली कलाकृती घडली पाहिजे. आणि मग त्याने थोडा गॅप घेतला, एक रात्र छान झोप घेतली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच्या काळी ब्रह्मदेव उठला आणि त्याने एक सुंदर असं कलाकृतीची निर्मिती केली आणि त्या सुंदर कलाकृतीचंच नाव आहे महिला. ब्रह्मदेवाचं जे कलाकृतीतलं सगळ्यात सुंदर असं शिल्प आहे ते म्हणजे आपण आहोत आणि म्हणूनच आपण महिला असल्याचा आपल्याला नक्कीच आनंद वाटला पाहिजे आणि अभिमान वाटला पाहिजे. ए ताई, तुला ऑल the best आमच्या सगळ्यांकडनं. तर त्यामुळे आपण सगळ्यांनी खूप आनंदाने हा आजचा महिला दिवस हा साजरा केला पाहिजे. आताच आपल्याकडे खूप सुंदर असं उमाताईंचं भाषण झालं. उमाताईंनी सांगितलं की महिला दिन का सुरू झाला पाहिजे आणि त्याच्या आधीच मला स्वतःला उमाताईंचं भाषण खूप आवडतं. अतिशय सुंदर असं वक्तृत्व त्या करतात. आपल्या या छोट्याच स्टेजवर नव्हे तर बिरसा ब्रिगेडचं खूप मोठं मोठं ज्या ठिकाणी हजारोनी संख्येने उपस्थित असलेल्या समुदायासमोर सुद्धा अतिशय कणखर बाण्याने आपली ही आदिवासी महिला भगिनी भाषण करत असते आणि अतिशय मुद्देसूद असं खूप सुंदर असं भाषण ती करत असते आणि आपल्याला एक आदर्श घेण्यासारखं ताईंचं व्यक्तिमत्व आहे, कारण आपल्याच एका आदिवासी वसतिगृहातनं त्या तयार झालेल्या आहेत. मध्यंतरी एक पिक्चर पाहिला, बाई पण भारी देवा. सगळीकडे खूप फॅड निघालं होतं. कुणी कुणी पाहिला?
सगळ्या मैत्रिणींमध्ये आमच्या फॅड निघालं की आपली कामवाली बाईला पण घेऊन जायचं. आणि मग आम्ही पण आमच्या कामवाल्या बाईला घेऊन गेलो. पुण्यामध्ये माझ्या आईच्या तिथे माहेरी त्यांची जी कामवाली होती तिचा नवरा रिक्षावाला होता आणि घरी दारू प्यायचं, रिक्षा चालवली तर चालवली, नाहीतर ही बाई सकाळी सहा वाजल्यापासनं दुपारी साडेतीन पर्यंत न जेवता त्या सोसायटीमध्ये जवळजवळ दहा बारा घराची धुण्या भांड्याची कामं करायची. आणि आम्ही तिला घेऊन गेलो. सहा ते नऊचा पिक्चर होता आणि पिक्चर पाहिला आणि तिला घरी सोडवलं. दुसऱ्या दिवशी हे तोंड सुजून बाई आली. काय गो, काय झालं? रात्री नऊ वाजले, नवऱ्याला जेवायला दिलं नाही म्हणून हे मिळालंय मला प्रसाद. खरंच महिलांना स्वातंत्र्य मिळालंय का, ही विचार करण्याची वेळ आहे. कारण महिला ह्या खूप स्वा स्वाभिमानी असतात आणि खूप सेन्सिटिव्ह असतात. समाजामध्ये या वेगवेगळ्या प्रतीमधल्या वेगवेगळ्या स्तरावरती महिला त्यांचा स्ट्रगल करत असतात आणि हा स्ट्रगल जो आहे हा अथक आहे आणि हे लढा आहे हा अथक आहे. कारण महिलांच्या पोटी काय येतो? कारण महिला आपल्याला गुणसूत्र किती असतात? X x. गुणसूत्रांचा अभ्यास केला तर एक्स क्रोमोसोम जो असतो त्याच्यावरती तुमचं तुमचा स्ट्रॉंगनेस जो असतो तो असतो. पुरुषांना एक एक्स क्रोमोसोम असतो आणि दुसरं वाय क्रोमोसोम असतो, पण महिलांना किती असतात? दोन असतात. म्हणजे आपल्याकडे ताकद किती आहे? दोन गुणसूत्रांची ताकद आपल्यामध्ये असते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आता दवाखान्यामध्ये काम करत असताना बऱ्याचदा डिलिव्हरी होते. पहिल्यांदा जेव्हा मुलगी होते सगळे खुश, काय हरकत नाही, आम्हाला मुलगी झाली, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही खूप आनंदी आहे. पण तीच जेव्हा सीझर असतं दुसरं, आणि दुसऱ्या वेळेला जेव्हा डिलिव्हरी होते आणि मुलगी होते तेव्हा तोंड बघायची. आजी इकडे तोंड लपवते, आजोबा इकडे. त्या बाईकची तर अवस्था बिचारीची वाईट असते, सीझर सारख्या मोठ्या शस्त्रक्रियेतनं बाहेर आलेली असते. आनंद मानावा, बाळ झालंय, त्या बाळाकडे बघायला खरं खरी परिस्थिती आहे, अजूनही ही परिस्थिती आहे. कारण आणि ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मी खरं सांगते की पुरुषांचा मी दोष मानत नाही, पुरुषाला मी दोषी मानत नाही, महिलाच महिलेची जास्त करून शत्रू असते. कारण त्या समाजामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर पहिल्यांदा आईकडे मुलगा बघतो. आता माझ्या आईला काय वाटेल, मला मुलगी दुसरी मुलगी झाली, आईचं तोंड पडलं की स्वभावाने त्या मुलाचं पण तोंड पडतं. आणि त्या सगळ्या कुटुंबाला गाईड करणारी ती जी आजी असते त्या आजीच्या हातात असतं की ही दुसरी मुलगी जन्माला आली, तिचा आनंद मानायचा की तिचं दुःख मानायचं. कारण सुनेला सासूरवास करणारी देखील सासूच असते आणि ती देखील एक महिलाच असते. सुनेला मागे ओढणारी सुद्धा सासूच असते, ती पण महिलाच असते. आपण लहानपणापासून पाहतो मुलगी चार लोकांमध्ये हसली, ही ही ही, बावळट आहे का, अशी काय हसते का मुलांसमोर, सगळ्या लोकांसमोर? गप्प बसायचं, मुलीसारखं राहायचं, बरोबर आहे की नाही? आणि मुलगा जर चार लोकांमध्ये रडला, बावळट आहे का, पोरींसारखं काय रडतो, तुला मोठं व्हायचंय, तुला शूर व्हायचंय. हे संस्कार आपल्यामध्ये लहानपणापासून घडलेले असतात आणि त्याचाच परिणाम असतो हा की पुढे जाऊन आपल्याला अचानक आपल्यामध्ये जो काही असलेला धीर असतो किंवा जे धाडस असतं ना, ते आपलं का होत नाही, कारण आपल्याला लहानपणापासून असं घडवलेलं असतं की मुलगी आहे हे करू नको, मुलगी आहे ते करू नको, गप्प बस, चार लोकात आग-, आगाऊसारखं बोलू नको, अशी वागू नको, तशी वागू नको. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्या ज्या काही फायद्याच्या आहेत ना, त्या नक्की घ्यायच्या, त्या नक्की घ्यायच्या. वाघ-, वाढावपणे वागायचं नाही, रात्री रात्री बेरात्री विचित्र सारखं बाहेर फिरायचं नाही. हे आपल्या स्व-, आपल्या स्वतःच्या फायद्याचंच आहे किंवा आपल्या स्वतःच्या संरक्षणाची गोष्ट आहे, ती नक्कीच घ्यायची. पण जे आपल्याला एक माणूस म्हणून, यशस्वी स्त्री म्हणून घडण्यासाठी गोष्टी आहेत आणि त्याला आपल्याला दाबलं जातंय ना, त्या ठिकाणी नाही दाबायचं, नक्की नाही दाबायचं. कारण ज्या ठिकाणी तुमच्यामध्ये स्वतःमध्ये ऊर्जा तयार होते, मला मोठं व्हायचंय आणि मला काहीतरी घडायचंय, काहीतरी घडायचंय म्हणजे तुम्ही काहीही घडू शकता. यशस्वी होण्यासाठी डॉक्टरच व्हा, इंजिनियरच व्हा असं नाही. आज या ठिकाणी व्यासपीठावर खूप यशस्वी या दोघी जणी किंवा या मॅडम आहेत आपल्या, या खूप यशस्वी महिला आहेत, कारण त्यांच्यामध्ये आतमध्ये आतमध्ये त्यांची प्रगती झालेली आहे, त्यांच्या विचारांची प्रगती झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये हे सामर्थ्य आहे की आज इथे शंभर मुली घडले बसलेल्या आहेत, त्यांना चांगला नागरिक म्हणून घडवण्याची त्यांची क्षमता आहे. असं घडण्याची क्षमता आपल्यात पाहिजे. तुम्ही डॉक्टरच व्हा, इंजिनियर व्हा असं नाही, तुम्ही शिक्षिका व्हा, तुम्ही क्लार्क व्हा, तुम्ही एम एस डब्ल्यू करा, तुम्ही समाजामध्ये फिरा आणि समाजाला सुधारण्याची तुमच्यामध्ये ताकद पाहिजे. खरं तर आज तुम्हाला या ठिकाणी आपण आदिवासी म्हणून आपण सतत, माझ्याकडे चार मुली आहेत, आमच्या बोरघर, आडिवरे, आसाने या ठिकाणच्या चार नर्सिंगच्या मुली मी माझ्याकडे राहून ठेवलेल्या आहेत. सत्तर टक्के स्टाफ हा आपला आदिवासी समाजाचा आहे. पण माझ्याकडे ज्या काही दोन तीन मुली आहेत, मी मॅडमशी आत्ताच बोलले की पूर्व भागातल्या मुली आहेत, दहावी नापास मुलगी आहे, पण तिला मी जेव्हा जेव्हा म्हटलं चल तुला मी कॉम्प्युटर शिकवते, बसली. चार वाजता ड्युटी संपली तरी सात वाजेपर्यंत बसली, कॉम्प्युटर शिकली आणि आता अतिशय चांगल्या पद्धतीने ती माझं रिसेप्शन सांभाळते. पण आपल्या मुलींना म्हटलं मॅडम आज नका ना, भूक लागली, मॅडम आता नको ना, खूप कंटाळा आलाय, असं करून वर्ष झालं मुलींनी न-, नकार दिला. त्यांना म्हटलं मी तुम्हाला पैसे देते, समोर एम एस सी I टीचे क्लासेस आहेत, मी पैसे देते, तुम्ही लावा. पण आम्ही नर्सिंग स्टाफ आहेत ना मॅडम, तुम्ही कशाला आम्हाला हे सारखं सांगता? अरे प्रगतीची आस तुमच्या मनामध्ये असली पाहिजे. काल ती मुलगी जी होती ती पूर्व भागातली होती, ती दहावी नापास होती, पण आज तिला मला स्वतःला फोन करावा लागतो, अगं सुषमा हा हा प्रॉब्लेम झालाय सॉफ्टवेअरचा, काय करू? ती मला तिकडून सांगते मॅडम असं असं करा, सॉल्व्ह होईल. कारण तिच्यामध्ये इच्छा होती, मी जरी शिकले नाही, तिची पण परिस्थिती अशीच होती. केवळ आदिवासी समाजाच्याच मुली गरीब असतात आणि आदिवासी समाजच गरीब आहे असं नाहीये, दुसऱ्या पण समाजामध्ये गरिबी आहे, पण इच्छा असणं हे फार महत्वाचं आहे. आणि आज ती या पदावरती आहे की ती घरी असली, सुट्टीवर असली की आमचं नाईन्टी पर्सेंट हे काम आमचं कोलमडलेलं असतं. आणि आपल्या मुली तिथे बसलेल्या असतात त्या सारख्या, सुषमाताई हा प्रॉब्लेम आला, सुषमाताई तो प्रॉब्लेम आला. आपल्या मुली नर्सिंग झालेल्या आहेत, जी एन एम सारखी बारावी नंतर जी एन एम तीन वर्ष असतं, म्हणजे ऑलमोस्ट ग्रॅज्युएशनच्या लेवलला त्या आहेत, पण इच्छा खूप कमी आहे. मला कळत नाही की का का इच्छा कमी आहे. आणि तुम्ही आज कॉम्प्युटर शिकलात, मला मान्य आहे तुम्ही माझ्याकडे नर्सिंगच्याच कामाला आहे, पण अवांतर गोष्टीची शिकलं तर आपण पुढे पुढे तुम्हाला माहित नाही तुम्हाला कुठली ऑपॉर्च्युनिटी येईल. उद्या तुम्हाला जर रुबी हॉल जहांगीर सारख्या ठिकाणी काम लागलं तर तिथे सगळं कॉम्प्युटराईजच वर्क आहे, मग त्या ठिकाणी तुम्हाला ह्याचा फायदा नाही होणार का? तसंच तुमच्या बाबतीत पण मी म्हणते की तुम्हाला या ठिकाणी मॅडम सारख्या खूप चांगल्या अनुभवी मार्गदर्शिका आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला जेवढं घेता येईल ना तेवढं घ्यायला पाहिजे. तुम्ही खूप तुमच्यामध्ये पोटेन्शियल आहे, लहान मुलांमध्ये खूप पोटेन्शियल असतं आणि खूप मोठं तुम्हाला काहीही करता येईल. जिथे जिथे बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आम्हाला मार्गदर्शन नाहीये, आमचे आई वडील आम्हाला काहीच सांगत नाही, बऱ्याचदा मुलं सांगतात तुम्ही काय केलं आई बापांना म्हणतात, पण तुमच्या आई वडिलांकडनंच सगळं मिळेल असं नाही. समाजामध्ये विविध पातळीवरती तुम्हाला मार्गदर्शक बसलेले आहेत आणि त्यांच्याकडनं तुम्हाला घेता आलं पाहिजे. आज मॅडम आहेत, मॅडमनी जामखेड सारख्या ठिकाणावरनं त्यांचं बालपण गेले. आपण महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं जीवन जगतो, मी सांगते मुलींना, खूप चांगलं आहे महाराष्ट्रातलं वातावरण. मी दोन महिने आरोळ्याच्या दवाखान्यात होते मॅडम, त्यामुळे अतिशय तिकडे दुष्काळी भाग आहे, खूप तिथल्या भौगोलिक परिस्थिती आहे, कपाशीचंच पीक तिकडे होतं बऱ्यापैकी, कारण पाणी खूप कमी आहे. त्या मानाने आपल्याकडे खूप चांगलं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठं मागं राहायची खरंच काही गरज नाही. तुम्ही काहीही होऊ शकता. आज आपल्या आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास तुम्हाला माहित नाही, तुम्हाला वाटतं आम्ही आदिवासी, आम्ही काय करू शकत नाही, पण तुमच्या इतिहासातल्या तुमच्या क्रांतिकारिका राणी झलकारीबाईंचं ताई मी उदाहरण दिलं. जेव्हा राणी लक्ष्मीबाईला पकडायला लोक आले तर राणी झलकारीबाई ही राणी लक्ष्मीबाई सारखीच दिसायला होती.
त्याच्यामुळे राणी लक्ष्मीबाईला वाचवायचं म्हणून तिच्या गादीवरती राणी झलकारीबाईला ठेवलं आणि राणी लक्ष्मीबाई पेशव्यांची वाट बघत होती की मला वाचवायला येतील ते, परंतु पेशव्यांना तिकडे आधीच त्या इंग्रजांनी संपवून टाकलेलं होतं, त्यामुळे त्यांची त्यांना मदत मिळत नव्हती. म्हणून राणी झलकारीबाई तिथे बसली आणि राणी लक्ष्मीबाईचा तिथनं सुटका केलेली आहे. आणि त्या इंग्रजांशी त्यावेळेला राणी झलकारीबाईने युद्ध केलं आणि तिने राणी लक्ष्मीबाईचा त्यावेळेला प्राण वाचवलेला आहे. त्याचप्रमाणे राणी दुर्गावती म्हणून पण आदिवासी राणी होऊन गेली. तिने सुद्धा अकबर राजाला तीन वेळा हरवलेले, तीन वेळा. अकबर राजा तर तुम्हाला माहिती आहे ना किती शूर राजा होता, त्याने भल्या भल्यांना हरवलं असेल, पण एका आदिवासी राणीने राजा अकबराला तीन वेळा हरवलेले. आणि ज्या वेळेला चौथ्यांदा तिला असं वाटलं की आता आपण या राजापासून जेव्हा जिंकू शकत नाही, तिने स्वतः तलवारीने स्वतःला मारून टाकलेले, पण त्या राजाला ती शरण गेली नाही. हे तुमच्या इतिहासातल्या राण्या आहेत रे, तुम्ही कुठल्या का का स्वतःला न्यूनगंडात ठेवता? तुम्ही स्वतः पण खूप करू शकता, खूप मोठ्या तुम्हाला व्हायचं स्वप्न असलं पाहिजे. मी या देहण्याला आता आज पहिल्यांदा नाही आलेले, इथे आमदारांच्या कॉलेजला निर्भया कन्या अभियानानिमित्त मी बऱ्याचदा आलेली आहे. बऱ्याचदा एकदा मी आले त्यावेळेला गाडीमध्ये खूप वक्त्या होत्या, मोठमोठ्या वक्त्या होत्या आणि त्यांना माहित नव्हतं की मी आदिवासी समाजाची आहे. तर गाडीमध्ये बोलणं चाललं होतं की हे लोक फार आळशी आहेत, यांना काय शासनाने सुविधा दिल्या ते, यांच्या घरातल्या एक एक घरटी माणूस नोकरीला आहे आणि पगार पाणी चांगलं चालू असतं, घरी गावाला पैसे देतात, त्यामुळे हे खातात आणि झोपतात, अशी ही आदिवासी लोक. असं आपल्या समाजाबद्दल लोकांमध्ये समज आहे. पण असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला ज्या सुविधा मिळालेल्या आहेत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक आदिवासी म्हणूनच नव्हे तर आपल्याला महिला म्हणून पण खूप सुविधा आहेत. महिला म्हणून सुद्धा दहावी ते बारावी पर्यंतच नव्हे तर एम बी बी एस किंवा वरचं उच्च शिक्षणामध्ये सुद्धा महिलांना आरक्षण आहे आणि महिलांना फ्री एज्युकेशन दिलं जातं. परंतु आपल्याला ते टार्गेट असलं पाहिजे की आपल्याला काहीतरी मोठं बनायचंय. मुली आजकाल इथे येतात निर्भया कन्या अभियानामध्ये, पोलीस पण येत असतात, बऱ्याच मुलींनी अटेंड केलेले असतील कार्यक्रम. तर पोलीस स्टेशनला मी महिला सुरक्षा कमिटीत सुद्धा आहे आणि खरं सांगते, मी ओपनली बोलते, इथे मी डॉक्टर आहे, मला मागचं पुढचं बोलता येत नाही, पण मुली फार गैरफायदा घेत आहेत खूप. त्यांना मोकळं रान आहे, मुली शिकायला येतात की बाकीच्या भानगडी करायला येतात हे मुलींनी ठरवावं, कारण हा तुमचा शिक्षणाचा तुमचं घडायचं वय आहे. बॉयफ्रेंड असणं, मॅडम म्हटल्या की त्याने तुम्हाला दोन चार गिफ्ट दिले की तुम्ही हुरळून जातात, अरे त्या दोन चार गिफ्टसाठी आयुष्याची बर्बादी करू नका.
कारण अतिशय वाईट परिस्थितीमध्ये मुलींचं काम चाललेलं आहे सध्या. मुलींना अक्षरशः गर्भपाताच्या गोळ्या घेण्यासाठी सुद्धा मुली दवाखान्यात येतात. इतक्यापर्यंत मुलींचं वाईट चालचलन चालू आहे. आपण समाजामध्ये पाहतो, ताईने सांगितलं की मुलींवरती अत्याचाराच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, खूप वाढ झालेली आहे. परंतु त्या अत्याचाराला चालना देण्याचं किंवा तो अत्याचार व्हावा ह्याच्यासाठी आपण स्वतः त्यांना प्रवृत्त करायचं नाही. कारण त्या मुलीवरती परवा स्वारगेटमध्ये अत्याचार झाला, खूप घाणेरड्या प्रकारे ही गोष्ट घडलेली आहे. परंतु अशा ठिकाणी सुरक्षित वेळेला आपण जाणं ही आपली स्वतःची जबाबदारी, किंवा आपण स्वतः अशा ठिकाणी अवेलेबल राहिलं नाही पाहिजे, किंवा आपली शारीरिक क्षमता तरी अशा पद्धतीने वाढली पाहिजे की अशी वेळ आली आपल्यावरती तर आपण त्यांना प्रतिकार करता आला पाहिजे. त्यामुळे मुलींना हे वय जे आहे ना, हे तुमचं करिअर घडवायचं वय, अजिबात असल्या कुठल्या प्रलोभनांमध्ये अडकायचं नाही. आयुष्यभर तेच आहे. आम्ही सगळ्या महिला आहेत, आम्ही सगळ्या महिला आहेत, नंतर कंटाळा येतो, तोच नवरा, तीच सासू, तेच प्रकार, तेच संसार. आता तुमचं फुलायचं वय, त्याचा फायदा घ्या, वेगवेगळ्या गोष्टींचं वाचन करा. आपण या ठिकाणी मी मॅडम तुम्हाला स्पर्धा परीक्षांची पुस्तकं अवेलेबल करून देते आणि जे जे तुम्हाला वक्ते हवे असतील, राजू नंदकर साहेब हे माझे सख्खे भाचे आहेत. कारण बऱ्याचदा आहे ना, आदिवासी वसतिगृहाबद्दल मी बऱ्याच वसतिगृहांमध्ये काम करते, गेले वीस पंचवीस वर्ष काम करते. खेडमधल्या मुलींना सुद्धा आम्ही बऱ्याचदा मार्गदर्शन केलं. मांजरीमध्ये आम्ही गेलो होतो. आदिवासी रेक्टर विषयी मुलांच्या मनात प्रचंड राग असतो, कारण आम्हाला जेवण चांगलं मिळत नाही, आम्हाला जेवण तुमचं नको, आता आमच्या अकाउंटला पैसे टाका. टाकले पैसे, पण ते पैसे सगळे मुलांनी दारू पिण्यात घालवले. आता परत पुन्हा आपला लढा चालू आहे की आमच्या अकाउंटवर पैसे नको, आम्हाला आता तुम्हीच जेवण द्या. कारण अधिकारी म्हणून तुम्ही जे लोक काम करताना पाहतात ना, आज ते सुद्धा कुठल्या तरी परिस्थितीतनंच आलेले असतात. प्रत्येक अधिकारी भ्रष्ट नसतो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण चेंज केला पाहिजे. माझा एक मामा आहे, तो आता पी एस आय म्हणून भोसरीमध्ये कामाला आहे. त्या पुण्या खेडमध्ये असताना आमचे एक रेक्टर होते, ते मुलांना खूप रागवायचे, अभ्यास करा, स्पर्धा परीक्षांची पुस्तकं वाचा, खूप रागवायचे. तर ती मुलं माझ्याकडे आमच्याकडे यायचे आणि म्हणायचे हे खूप खराब आहेत, अजिबात चांगले रेक्टर नाही. परंतु मागच्या वर्षी त्या सरांचा ज्या वेळेला सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला आणि ही त्यावेळेसची तुमच्यासारखी असणारी मुलं आज पी एस आय झालेली आहेत, कोणी एम पी एस सी U P S सीतनं मोठे अधिकारी झालेत, कुणी खूप खूप शंभर मुलांनी स्वतःहून त्या सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम खेडमध्ये ठेवला होता आणि अक्षरशः स्वतःच्या मुलाप्रमाणे डोळ्यात अश्रू आणून ती मुलं रडत होती की आज जर सर नसते तर आम्ही अजिबात या पदावरती पोहोचलो नसतो. कारण ज्या वेळेला जे ते ज्या ठिकाणी आपण असतो ना, तेव्हा आपल्याला त्या माणसाचा राग येत असतो.
आपल्याला आईने जरी सांगितलं तर मलाही तुमच्या इतकीच मुलं मुलं आहेत. आम्ही जेव्हा मुलांना सांगतो, मुलांना रागच येतो ना, काय सारखं ही मम्मी लेक्चर देते, काय सांगते, गप्प बस म्हणतात ना, किती किती म्हणतात असं, गप्प बस आई, काही पण सांगते, मी नाही करणार जा. पण तुम्हाला आज शिक्षक जर मॅडम जरी सांगत असतील तुम्हाला राग आहे, मॅडम काय सारख्या लेक्चर देता, काहीतरी सांगता, पण मुलांना आज नाही कळणार तुम्हाला. आम्ही सुद्धा तुमच्या वयामध्ये याच परिस्थितीतनं वर आलेलो आणि आम्हाला त्याची जाणीव आहे, मॅडमना जाणीव आहे, उमाताईंना जाणीव आहे, म्हणून तुमच्यासाठी हे सगळं ते सांगत असतात. आज मॅडम सुद्धा काही कमी परिस्थितीतनं आलेलं नाही. माझं सुद्धा शिक्षण चालू असताना मी आदिवासी समाजातली म्हणून मला तिसऱ्या वर्षाच्या एमबीबीएसला स्थळ आलं. एमबीबीएस चालू असताना, एमबीबीएस सारखं अवघड शिक्षण चालू असताना माझं तिसऱ्या वर्षी लग्न झालं आणि त्याच्या पुढे मी सहा वर्ष शिकले. मी आज बालरोग तज्ज्ञ आहे. माझं एमबीबीएसचं पूर्ण शिक्षण आणि त्याच्यानंतरचं पूर्ण पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण मी लग्नानंतर केलं. माझ्या घरच्यांची पण साथ खूप मिळाली, परंतु कुठल्याही गोष्टीला तुम्हाला आहे ना कुठलाच अडथळा यायला नाही पाहिजे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीतनं आम्ही गेलोय म्हणून आज तुम्हाला ह्याचं मार्गदर्शन देता आम्हाला येतंय किंवा आम्हाला त्याची तळमळ वाटते, पण तुम्हाला आहे ना ते घेता आलं पाहिजे आणि ते न राग येता, कारण आजच्या पिढीला खूप राग येतो, सांगायचीच भीती वाटते. एक दुसऱ्या रेक्टर आहेत मॅडम, जुन्नरच्या रेक्टर आहेत, त्यांनी पण असा काहीतरी कार्यक्रम केला, त्यांच्यावरच केस टाकली गेली. असं नाही व्हायला पाहिजे. आपल्यासाठी कोण लढतंय ना ह्याची आपल्याला आहे ना समजलं पाहिजे की हे समोरचं माणूस सांगतंय हे आपल्यासाठीच चांगलं सांगतंय, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आज तुमच्यामध्ये प्रत्येकीला इच्छा असली पाहिजे मी शिक्षिका होईल. शिक्षिका पण खूप चांगले, समाजाला डायरेक्ट डायरेक्ट मोठं करता येते आणि एका शिक्षिकेचे विद्यार्थी काही होऊ शकतात, डेप्युटी कलेक्टर होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो, काही होऊ शकतो. तेवढे विद्यार्थी घडवण्याची तिची क्षमता असते. तुम्ही क्लॅरिकलमध्ये जाऊ शकता. आज आदिवासी संशोधन विभाग आहे, त्या ठिकाणी आपल्या आदिवासी मुलींची मुलांची गरज आहे, कारण तिथून जातीचे दाखले वाटले जातात. आज बोगस आदिवासी आपल्यामध्ये घुसतायत, कळालं का? आणि त्या कार्यालयामध्ये एकही आदिवासी कर्मचारी उपलब्ध नाही. फार भयानक परिस्थिती आहे आणि आज उद्या तुम्हालाच पटवून सांगावं लागेल की तुम्ही आदिवासी आहे. अशी परिस्थिती तयार झालेली आहे, कारण बोगसांनी पैसे देऊन दाखले मिळवलेले आहेत आणि त्यांना दाखले देण्याचं काम तिथे सर्रासपणे चाललंय. त्यामुळे तिथे खरे आदिवासी मुलं असण्याची गरज आहे. त्याच्यासाठी तुम्ही शिक्षण घेऊ शकता, तुम्ही पीएचडी घेऊ शकतात. पीएचडी आज इथं तुम्ही बसलात, किती कधी आदिवासी समाजातले आहेत, किती मुली आदिवासी समाजातल्या आहेत? सगळ्याच. मग मला सांगा की आदिवासी समाजामध्ये किती जमाती आहेत? आदिवासी जात आहे का जमात आहे हे पहिल्यांदा सांगा. काय जमात आहे? मग आदिवासी जमातीमध्ये किती जमाती आहेत माहितीये कोणाला?
आदिवासी जमातीमध्ये पंचेचाळीस आदिवासी जमाती आहेत. पंचेचाळीस आदिवासी जमातीची नावं कुणा कुणाला माहिती आहेत सांगा. आणि त्यात तुमची बहुतेक करून कोळी महादेव असतील, कितव्या नंबरला आहे? हं? आज तुम्ही इथं आहात हे तुमच्या जातीच्या जोरावर आहात. जे काही तुम्हाला यापुढे पण मिळणार आहे ते जातीच्या जोरावर मिळणार आहे. मग त्या जातीबद्दल तुम्हाला किती माहिती आहे? नाही माहिती की नाही? मग ह्याचं वाचन करायची गरज आहे. गोविंद गारे साहेबांनी अनंत पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत समाजाविषयी. आज आपण मोठे झालो आहोत, आपला कोळी महादेव समाज सुधारलाय, पण मॅडमनी मागच्या आठवड्यात इथे कातकरी समाजासाठी जातीचे दाखल्याचं वाटप केलं. अजूनही आपण पाहतो कातकऱ्यांची काय अवस्था आहे, बरोबर आहे ना? जातच नाही त्यांना, त्यांना रेशनिंग कार्डच नाही, जातीचे दाखले नाही, त्यामुळे ते अजूनही रस्त्यावर राहत आहेत, घरकुलं मिळत नाही, इतक्या बेसिक अडचणींमध्ये ते अजूनही आहेत. का नाही तुमच्यापैकी कुणाला वाटत यांना मदत करावी? डेव्हलप व्हाय अशा पद्धतीने आपण पुढे गेलोय, आपल्या राहिलेल्या मागच्या समाजाला पुढे आणलं पाहिजे. आज ठाकर समाज म्हणा, इकडे शेजारी एम I D C आहे, आपलं टार्गेट काय? मला एम I D C मध्ये जॉब लागला पाहिजे, मला दहा ते पंधरा हजार पगार मिळाला, बास मेरे लाईफ की तो सॅटिस्फाईड हो गया, मैं मैं यशस्वी हो गया, असं आहे ना? एवढंच टार्गेट आहे आपल्या मुलींचं. आणि एम I D सीत जाऊन काय प्रकार चालतात मला चांगलं माहिती, कारण तिथे जा गेलेल्या मुलीला नको तेवढा फ्रीडम मिळतो, काय करून काय नको असं होतं. आणि एखादा तिकडेच मुलगा पटकवते, एखादा बिहारी असतो, कुठलाही असतो, लग्न करून मोकळी होते, आई बापाला माहित नाही होते ते. आणि मग दोन वर्षांनी तीच मुलगी येते, तो बिहारी तर पळून गेला सोडून. आहे ही वास्तव परिस्थिती आहे मुलींनो. तुम्ही त्या ठिकाणी गेलात, तुम्हाला दहा पंधरा हजाराचं टार्गेट ठेवू नका. अजूनही आरक्षण अबाधित आहे आणि त्याचा फायदा घ्या, शिक्षण घ्या. एम I D C मध्ये नोकरी हे आपल्या कुणाचंच टार्गेट असलं नाही पाहिजे. आज कमीत कमी इथे बसलेल्या मुलींचं तरी तुमच्यामध्ये M P S C U P S C ची इच्छा जागली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे जे लागेल ते ते पुरवायची संतोष भाऊ असो किंवा आम्ही असो, उमाताई असो, आमची जबाबदारी आम्ही समजतो. त्याच्यामुळे आजच्या दिवसाला जे जे तुम्ही ऐकलं, खूप चांगलं तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी झाले. आज मला वाटतं की सुषमा अंधारे यांचे युट्यूबवरती किती लोकांनी ऐकले? सुषमा अंधारे अतिशय छान बोलतात. आज मला वाटतं उमाताईंना जर शिक्षण मिळालं असतं तर त्या आपल्यासाठीच्या इतक्या सुंदर वक्त्या झाल्या असत्या. इतकं सुंदर शिक्षण जरी नसलं ताई तरी तुमची सामाजिक भावना खूप चांगली आहे. मी तरी खरं सांगते प्रामाणिकपणे की माझे आई वडील शिक्षक असल्यामुळे मी चांगल्या परिस्थितीतनं शिकले, पण आज उमाताईंची प्रगती पहा, तुम्ही.
ग्रामीण भागात आहात, तुमच्यासाठी खूप आदर्श म्हणून त्या आहेत आणि त्याचा आदर्श घ्या. खरंच सांगते, प्रलोभन, आमिष आणि छोट्या छोट्या गोष्टी सोडून द्या. हे क्षणिक आहे. त्या क्षणाचा दोन तीन वर्षात तुम्हाला साक्षात्कार नक्की येईल आणि तेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल, अरे शिकले असते तर चांगलं झालं असतं. त्यामुळे आजच्या या वुमन्स डेच्या निमित्ताने सगळ्यांनी निर्धार करा की मला काहीतरी मोठं व्हायचं. मग डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षिका व्हा, क्लार्क व्हा, एम एस डब्ल्यू व्हा आणि मॅडम आहेत तसं तुम्ही सरपंच देखील व्हा, ग्रामसेवक व्हा, कृषी सेवक व्हा आणि समाजाची खूप खूप सेवा करा. घरामध्ये खूप गरज आहे तुमच्या सेवेची. कारण मी पाहते दवाखान्यामध्ये भले भले मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे म्हणणारे म्हातारे जेव्हा दवाखान्यात आयसीयूत ऍडमिट असतात आणि शिशु सगळं जागेवर असतं, तेव्हा त्या ज्या मुलाच्या गर्भासाठी पैसे पैसे घालवलेले असतात तो मुलगा घरी झोपलेला असतो आणि ती सासूरवाशीन त्यांची मुलगी इथे दवाखान्यात आईबापाची शी काढत असते. मुलीलाच माया असते, मुलीलाच प्रेम असतं आणि वयाच्या हे शेवटच्या क्षणाला ते जे काही मुलगा मुलगा करून म्हणणारे लोक आज म्हणतात, बाई मुलासाठी लई केलं पण आज मुलगीच उपयोगाला आली. हे वास्तव आहे, खरंच आहे. त्यामुळे मुलींनो, खूप सुंदर असं ब्रह्मदेवाने आपल्याला घडवलेलं आहे आणि त्या आयुष्याचं चीज करणं हे आपल्या हातात आहे. आणि आज माझ्या ह्या दोन शब्दांमुळे तुम्ही जर खरंच इन्स्पायर झाला तर मला माझ्या पण जीवनाचं चीज झालं असं वाटेल. माझ्यामुळे जर आज इथे बसलेल्या पन्नास शंभर मुली जर चांगलं करिअर घडल्या तर माझ्या वयाच्या म्हातारपणामध्ये नक्की या आणि मला सांगा, मॅडम तुमच्या त्या दिवशीच्या भाषणामुळे आम्ही इन्स्पायर झालो आणि आम्ही घडलो, मला पण माझ्या म्हातारपणामध्ये थोडंसं सुख मिळेल. बरोबर आहे की नाही? त्यामुळे सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा आणि खूप मोठं व्हा. माझ्याकडनं कधीही कसलीही मदत हवी असेल तर नक्की या, मी नक्की तुम्हाला मदत करेल. या समाजाची म्हणून मी तुमचं देणं लागते. या समाजाने मला खूप दिलेलं आहे आणि आता माझी वेळ आहे, मला समाजाचं द्यायचं आहे, म्हणून माझ्याकडे कधीही मदतीसाठी या, मी तुम्हाला नक्की मदत करेल. परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा आणि धन्यवाद.